नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पास्ता बनवत आहोत. त्यासाठी मी पाणी ठेवलं, 2 ग्लास पाणी घातलं आहे. ते पाणी उकळी आली की त्यात थोडंसं तेल घातलं आणि आता पास्ता घालते आहे. 1 वाटी पास्ता घातला आहे. तेल घातल्यामुळे पास्ता एकमेकांना चिकटत नाही, मोकळा राहतो. पास्ता शिजला की थोडा फुगून मऊ होतो आणि नंतर आपण ते पाणी गाळून घ्यायचं. आता मी इकडे टोमॅटो 5-6 टोमॅटो घेतले आहे मी. ते टोमॅटो बारीक चिरून मिक्सरमधून घालते. त्यात मिरच्या घेतल्या 2 आणि लसूण घालते आहे, आलं घालते. आता कढईमध्ये तेल घातलं. आता त्यात ही पेस्ट घालणार आहोत आपण. कॉर्नसुद्धा या टोमॅटोसोबतच बारीक केले तरी चालतात, पण ते आधी शिजवून घेतल्यामुळे मी नंतर घालणार आहे. कॉर्नसुद्धा मिक्सरमधून बारीक करून टोमॅटो शिजला की त्यात कॉर्न घालणार आहे. हे शिजवलेले कॉर्न आहेत, उकडून घेतले आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक करून टोमॅटोमध्येच घालणार आहे. टोमॅटो शिजत आला आहे आणि कॉर्न शिजलेलेच आहेत. यामध्ये आपण कुठलेच सॉस किंवा मसाले वगैरे घालणार नाही आहोत. शिजलेला कॉर्न घालते आहे. यात आपण अजून वेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकतो. कॉर्न आणि टोमॅटो छान शिजले आहेत. एकजीव करून घेऊया. मीठ घातलं आणि आता मिरपूड घालू आणि पास्ता छान मिक्स करून घेऊया. पास्ता छान मिक्स झाला, एकजीव झालं की खाण्यासाठी रेडी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.